नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी वेगळ्या पद्धतीचा चाट बनवणार आहोत. मुलांना खूप आवडेल. सहसा बटाट्याचे पदार्थ जे आहेत ते मुलांना खूप आवडतात. त्याच्यातलाच हा एक पदार्थ आहे, चवीला अप्रतिम लागतो आणि साधा सोपा आहे, झटपट होतो. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत, मोठे बारीक आहेत तर इथे 4 घेतलेले आहेत. तर तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही बटाटे घेऊ शकता. तर पहिल्यांदा आपल्याला बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. तर सगळ्या बटाट्याची इथे आपल्याला साल काढायची आहे आणि बटाट्याची साल काढल्या काढल्या आपल्याला ते पाण्यात टाकायचे आहेत. साल काढल्यानंतर पटकन काळे किंवा लाल पडतात, म्हणून आपल्याला काय करायचे, पाण्यात टाकायचे आहेत. तर बटाटे लगेच पाण्यात टाकून मी घेतलेले आहेत. सगळ्या बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला त्या बटाटे खिसून घ्यायचे आहेत. तर इथे मी मोठ्या खिसणीने घेते आहे, पण तुम्ही बारीक खिसणीने घ्या. बारीक खिसणीने पुढे आपल्याला नंतर फायदा होतो, म्हणून इथे मी सांगते माझ्या अनुभवातून की तुम्ही बारीक खिसणीने खिसून घ्या. तर अशा प्रकारे मी खिसून घेतलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि 2 ते 3 पाण्याने आपल्याला हे छान खीस धुवून घ्यायचे आहे. तर 2 ते 3 पाण्यानं धुवून घेतली आहे, त्याच्यातला पूर्ण स्टार्च जे आहे ते निघून गेलेलं आहे. त्याच्यानंतर कढईत मी इतकं पाणी घालून त्याला उकळणार आहे. जास्त उकळायचं नाही आपल्याला. मी अर्धा चमचा किंवा चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला फक्त गरम होऊ द्यायचं आहे, पाणी फक्त गरम होऊ द्यायचं आहे. याला शिजवायचं वगैरे बिलकुल नाही आहे. फक्त आपल्याला त्याच्यावर जे आहे ते फेस फेस आला पाहिजे. आता बस आपल्याला एवढंच शिजवायचं आहे. तुम्ही टाईम म्हटला तर 5 मिनिट जास्तीत जास्त याला शिजवून घ्या आणि आपल्याला पूर्ण पाणी याच्यात आता काढून घ्यायचं आहे. तर इथे मी कापड घेतलेलं आहे खाली. आपल्याला आता हे कापडावर टाकून घ्यायचं आहे. एका झाऱ्या घेतलेला आहे म्हणजे त्याच्यात काही पाणी राहणार नाही आणि एका कापडावर टाकायचं आहे अशा प्रकारे. खाली जे आहे तुम्ही चाळण ठेवू शकता किंवा डब्बा पण ठेवू शकता. खाली मी डब्बा ठेवलेला आहे. आता पूर्ण हे जे खीस आहे ते आपल्याला ह्याच्यावर टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण पाणी जे आहे याच्यातलं काढून टाकायचं आहे. जर आत्ता पोळत असेल तर थोडंसं अशा प्रकारे प्रेस करा, जेवढं निघेल तेवढं निघेल आणि असंच ठेवा. थोडं थंड झाल्यानंतर अजून त्याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी पूर्ण ह्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवर मी तीच कढई ठेवलेली आहे. त्याच्यातलं पाणी पूर्ण आपल्याला घालवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरीला छान तडतडू द्या. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत अर्धा चमचा जिरे. जिरेही छान फुललेले आहेत. आता इथे एक कांदा मी बारीक चिरून घेतला होता ते टाकलेला आहे. तर कांद्याला आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर कांद्याला थोडंसं मऊ करायचं आहे, जास्त कडवून नाही घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकताय कांदा आता मऊ झालेला आहे थोडा.
आता इथे मी बदाम आणि काजू घेतलेले आहेत, त्याचे अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, पण इथे मी घातलेले आहेत. आता ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बदाम आणि काजू छान मिक्स झालेले आहेत. थोडा वेळ असंच ठेवूयात आपण. आता आपलं कांदा आणि बदाम काजू दोन्ही पण छान कडल्या गेलेले आहेत तेलामध्ये. आता आपल्याला इथे मटार घालायचा आहे. तर इथे हे साधं मटार आहे, फ्रोझन वगैरे नाही आहे. तर इथे आता मी मटार घालते. आता पूर्ण मटार आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे चाट मसाला. तर इथे अर्धा चमचा चाट मसाला टाका, त्याच्याने चव खूप छान येते. तर तिखटासाठी मी अर्धा चमचा लाल तिखट टाकते. तुम्ही इथे लाल तिखटऐवजी हिरवी मिरची कापून किंवा मिक्सरला वाटून टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. तर इथे अगदी थोडंसं मीठ टाकते मी आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ 2 ते 3 मिनिटाला झाकून ठेवूयात. गॅसची फ्लेम स्लो करा, म्हणजे छान जे आपले मटार आहे ते शिजेल. तर पाहू शकताय मटार छान शिजलेली आहे. तर प्रेस करायचं आहे आपल्याला, प्रेस करून करून आपल्याला ह्या मटारचे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे छान मी प्रेस करते, पाहू शकताय. तर अशा प्रकारे छान मी प्रेस करून मटारचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत किंवा चिंबून घेतलेला आहे. आता आपल्याला बटाट्याचा जो किस आहे त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर टाकल्याने छान बाइंडिंग येतं, म्हणून मी इथे कॉर्नफ्लॉवर टाकते. तर इथे मी 3-3.5 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. तर तुम्हाला अजून जर लागत असेल तर तुम्ही अजून टाकू शकता, त्याच्याने कुरकुरीतपणा पण येतो आणि बाइंडिंग पण छान येते. तर पाहू शकता पूर्ण पाणी काढलेलं होतं मी किसमधून आणि आता आपल्याला हे पूर्ण कॉर्नफ्लॉवर जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे. तर कॉर्नफ्लॉवर छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मी जे आपण सारण करून घेतलं होतं मटारचं ते थोडंसं टाकलेलं आहे 1 चमचा आणि ते पण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बटाट्याचा किस आपल्याला अशा हातावर घ्यायचा आहे, थोडा फैस करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जे आपण सारण बनलं होतं मटारचं ते टाकायचं आहे. वरून अजून आपल्याला किस टाकायचा आहे आणि हे पूर्ण बंद करून टाकायचं आहे अशा प्रकारे आणि एका बोटाने आपल्याला अशा प्रकारे प्रेस करायचं आहे. अशा प्रकारे त्याचा वडा बनवल्यासारखा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पाहू शकताय सहज होतं, काही याला जास्त प्रेस करायची सुद्धा गरज नाही. तर अशा प्रकारे आपला हा वडा रेडी आहे. आता इथे अगोदरच मी तेल गरम करायला ठेवलं होतं, जास्त तेल नाही घेतलं, आपल्याला शालो फ्राय करायचे आहेत म्हणून इथे थोडंसं तेल मी टाकलेलं आहे. तर आपल्याला आता गरम गरम तेलामध्ये हा वडा टाकून घ्यायचा आहे.
तर पाहू शकताय हा गरम गरम तेलामध्ये वडा टाकलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो आहे. आता दुसरा वडा पण आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचा आहे. सगळे वडे आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथे सगळे वडे मी जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला खालच्या साईडने जे आहेत ते छान फ्राय करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतरच पलटवायचं आहे. तर पहिल्यांदा हा वडा टाकला होता तो खालून छान भाजला गेलेला आहे म्हणून याला पलटवते मी. तर पाहू शकताय खालून छान भाजलेला आहे. दुसरा पण मी आता पलटवतीये आणि तिसरा जो आहे थोडा वेळ झाला आत्ताच मी टाकलेला आहे म्हणून त्याला अजून थोडंसं मी भाजून घेणार आहे, त्याच्यानंतरच पलटवणार आहे. आता तिसऱ्याला पण मी पलटवून घेणार आहे अशा प्रकारे. तर पाहू शकताय तिन्ही जे आहेत ते खालच्या साईडने छान फ्राय झालेले आहेत. तर आपल्याला अजून छान कलर आणायचा आहे, एकदम कुरकुरीत छान लागतात हे. तर मी छान गॅस स्लो करून यांना छान शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत ह्या वड्याला. तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा ह्याच्यापेक्षा तुम्हाला हे जास्त तेल वाटत असेल तर अगदी कमी तेलामध्येही तुम्ही हे फ्राय करून घेऊ शकता. तर आता हे वडे जे आहेत ते रेडी झालेले आहेत. तर पाहू शकता एकदम कुरकुरीत झालेले आहेत सगळे वडे. आता मी बाहेर काढून घेतलेले आहेत. तर इथे मी तुम्हाला 2 वड्याचा चाट बनवून दाखवते. तर अशा प्रकारे मी 2 वडे ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर आपल्याला टाकायचं आहे दही. तर इथे गोड दही आहे जे आपण खातो ते आंबट नाही यूज करायचं. तर आता आपल्याला अशा प्रकारे दही वरून घालायचं आहे चाटवर किंवा वड्यावर. तर भरपूर सारं दही टाकलेलं आहे मी. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला चाट मसाला. त्याच्यानंतर वरून मी लाल तिखट अशा प्रकारे स्प्रेड केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कॅचअप. तुम्ही इथे इमलीची चटणी टाकू शकता. इमलीची चटणी टाकल्यानंतर तुम्ही इथे हिरवी मिरची पण टाकू शकता, पण इथे मी लाल तिखट वगैरेच घातलेलं आहे. हिरवी चटणी किंवा चिंचेची चटणी नाही बनवले, असंच मी साधं सोपं ट्राय केलेलं आहे आणि तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याला झंझट वगैरे जास्त लागतं. अशा प्रकारे मी ट्राय केलेलं आहे. मस्त लागत होतं, खूप छान लागत होतं. तुम्ही मुलांनाही रेसिपी देऊ शकता आणि ही जास्त तिखट वगैरे नाही आहे, आपल्या हातात असतं किती तिखट बनवायचं. तर खूप छान झाली होती, चटपटीत झाली होती आणि एकदम मऊ असा वडा, आतून मऊ बाहेरून कुरकुरीत असा झाला होता आणि खूप छान झाला होता. नक्की ट्राय करा. तर पाहू शकताय मस्त आपला हा वडा चाट रेडी आहे. तुम्हाला तो जे बाजूला ठेवला होता तो वडा फोडून दाखवते. आतमध्ये पाहू शकता आपलं सारण.